शोधावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आलेला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात तो म्हणला माझ्या जवळ हायलाय मुठ मी लागेल ते देतो मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिले असे तेव्हा आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं मग नंतर तर याचे ह्यो आरोपी त्याच्यानंतर ते त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्येक शेतीला भेटलेला आणि धनंजय मुंडेंनी हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी असं सा पहिल्यांदीच सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही काय हे करा त्याच्यानंतर काही जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले धोरजन मुंबईला जायचं होतं तुम्ही आता हे खरं असन खोटा असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काही सापडा ना तो मला काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले हे बघा याच्यात पुन्हा ज्यांची वारंवार धनंजय मुंडे संघ भेट दिली त्याचा कुठंतरी रेस्ट हाऊसच्या समोर तरी निकेतन येते बिल्डिंग ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन कट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथच याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवाडीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कुणीतरी त्यांनी पण चार जण लोक ते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखी चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे तिकडचे काही बीडचे काही गवराय तालुक्यातले काही त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच व्हाय ना ते का तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणून आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हेव म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची बाहेर राज्याच्या पासिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू द्या किंवा ते हो त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासात उघडं पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही कारण आशाने राजकारण होत नसतं अशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाडायची घातपात करून खून करून माणूस राजकारणात नाही मोठा हो गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण तसं हो ते त्यांना बोलल्याला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं हे काम केलं हे नीच लोक मारतय किंवा डाव करत आहे असं संपवतय माझ्या ध्यानात या ना आहे कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान त्या रेकॉर्डिंग संपणार त्या आपण इतके इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर डाव येत बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याच तर कोण कौन कोणाचा याचा मेळच लागा ना त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजा या मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो दोन आरोपी येत ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेय घ्या पंकजा ताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती बावनकुळे साहेबांच्या भाच्याबद्दल काय आता हे खूप श्रेय विषय त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपी एक गोष्ट माहिती आहे बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडीखाली खाली पाहिले म्हणजे त्या शीताच्या खाली बघा आता ही सिस्टम मोबाईल शिटाखाली कोण बघाय शिटाखाली काय बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा का मंत्रालयातले काय बोलते ऐका काय मी अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय ह्या नाशक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हण शांत राहायचंय ही फक्त असली घाण नास्कीच ही जी टोळी आणि हे ना ही संपण गरजेचं आहे कारण याला ना जात मिली तरी चालतंय याला कुणी मेल तरी फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाकड आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली सगळं मिळालं लागणार अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय इथून गाडी कोणाची जर कोंकड चालली असली आता खरं कुठं तपासत घेतलं पाहिजे त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठं ठेवते शेता खाली जर या खांद्याचा येण्याजून सत्कार केला बर का राजकीय ते हो तुम्ही चे असता आणि असता नेतात घुसा नुसतं माय आरोप काय आरोप करता अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कोणी हातच नाही घातलेला घातल्याला त्यांनी माघ काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही ही पहिली घटना आहे त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी म्हणून तर आम्ही बापट ठरलो म्हणून सांगतो हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे एखाद्या जर फोटो दिला जमू फोटो नसतात आपला असा एखादा मोठा असतो कशाचा काचाचा काचाचा का बाहेरचा असा त्याच्या सुद्धा कॅमेरे बसी राहिले अजून कॅमेरे बसले ह्याला हो आता ते घरात काय करीत असन नाही का मग त्याच्यावर अॅटमेंट करतो काय बरं आला चार्जिंगचा विषय त्याच्यात चार्जिंगचा विषय आलाच ना पुन्हा आणि मग ते घर पुसणारे कशाला त्याला डब्बल पगार द्यायचा टिबल द्यायचं या खाद्याचा पीए समजा एखाद्याचा पीए नाही बळीगार या खाद्याचा त्याला पाचपट पगार पा याची सिस्टम या खात्याचा पीए त्याला वाढू हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे याच्यात ना त्या पंकजाताई मुंडे बद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे मी काय त्यांचं ते भाऊ बहीण आहे म्हणून नाही म्हणत ते बोललाय आम्हाला अर्ध मॅटर कराडाबद्दल सुद्धा कर कराड त्याच्याबद्दल नाही अरे हो माणूस इतका भयानक आहे त्याच्या धसांबद्दल सुरेश धसानाबद्दल ते, धसान धसान ते आमच्या संतोष भाईच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे जे इथं बसलेले होते त्या दिवशी आम्ही बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले काही शंभर एक लोक प्रतिष्ठित बसलो त्यातल्या दोन चार जण नाव घेतलं होतं ते, ते शॉर्टच झाले काय काय हो माणूस त्या जातीला लाभलाय कि याच याच आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून ठुल म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारही संपणं गरजेचं असतं यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं म्हणून सगळ्यांनी शांत राहा मी बरोबर सगळ्यांचा व्यवस्थित नायनाट करतो मी काय टेन्शन घेऊ नका आपण जर कच्चे असतो सतर्क नसतो सावध नसतो ते इतक्या लांब आपण हात टाकलाच नसता कारण